मनशक्ती केंद्र नावाची जी संस्था आहे ना लोणावळ्याला, ही खूप नैतिकतेचे, सामाजिक कल्याण, विश्वकल्याणाचे दाव करतात आणि दुसऱ्यांचे चारित्र्य, नेत्यांची लायकी, योग्यता, शक्ती मोठ्या लाथा मारतात ते लोक. पण हे जे लोक आहेत ना तिथे राहणार आहेत, त्यांचा इतिहास कोणाला माहीत नाही आहे. म्हणजे हे कोण आहेत, त्यांचा इतिहास काय. मी जेव्हा तिथे गेलो तर मी स्वामीजींच्यावर विश्वास ठेवून गेलो आणि मला तिथले सगळे लोक आवडले. पुढे जेव्हा माझ्यावर हल्ले झाले ना, तर मला असं वाटलं की असं का होतं आहे. तर याच्यातले एक प्रमोद शिंदे नावाचे जे एक्झिक्युटिव्ह ट्रस्टी आहेत, मी त्यांच्याबद्दल आज सांगतो तुम्हाला. हे जे गृहस्थ आहेत ना, हे 15व्या वर्षी त्यांचा भाऊ अनिल शिंदे हे आले होते मनशक्तीमध्ये 70च्या दशकामध्ये आणि मग तिथेच ते राहिले वगैरे, तिथे राहून शिक्षण पूर्ण केलं. अनिल शिंदे राहिला नाही, प्रमोद शिंदे राहिला तिथे. त्याला तिथे प्रमोद भाई म्हणतात. हा एकदम बोगस माणूस आहे. म्हणजे बोगस म्हणजे तुम्ही कल्पनाच नाही करू शकणार. आणि ह्याला तिथे राहायचंच नव्हतं, ह्या प्रमोद शिंदेला तिथे त्याला जायचं होतं लष्करामध्ये. आणि त्याचं कारण त्याचे वडील मिलिटरीमध्ये होते. आणि ह्याने नंतर पळून जाऊन लग्न केलं पुढे, ब्राह्मण बायको कोकणस्थ. आणि मग त्याच्यावर सगळ्या आश्रमातील लोक खिल्ली उडवणं वगैरे वगैरे. तर मुलगी पळून गेल्यानंतर ते मुलीचे वडील आले होते आश्रमामध्ये, पण तेव्हा हे पळून गेले, पुण्यात लग्न केलं. त्या हे असा यांचा सगळा कार्यक्रम आहे. म्हणजे हे आमची खिल्ली उडवतात, बदनामी करतात, छितू करतात, माझ्या बायकोवर हल्ले करतात, बदनामी करतात, कारस्थानं करतात, गुन्हेगारी कृत्य करतात. मी तुम्हाला फक्त त्याची झलक दाखवतो आहे की हे लोक कोण आहेत. ह्याचे वडील आणि आई वळवण गाव जे लोणावळ्याच्या जवळ तिथे राहायचे, अत्यंत गरिबीमध्ये. आणि प्रमोद शिंदेची आई माझ्याकडे रडायची की बघा एवढा मोठा आश्रम आहे, माझ्या मुलाने एवढं काम केलं आहे, आम्हाला खायला अन्न नाही आहे, रॉकेल नाही आहे आणि आजारी वडील. तर मला एक प्रश्न आश्चर्य वाटायचं की एवढा मोठा आश्रम आहे, हा माणूस एक्झिक्युटिव्ह ट्रस्टी आहे, ह्याला किती मानधन मिळत असेल, ह्याचा भाऊ काय करतो, म्हणजे ह्याच्या आईवडील इतक्या हलाखीमध्ये राहत आहेत एका छोट्याशा खोलीमध्ये मनशक्तीच्या ट्रस्टचे. नंतर मला याची ट्रॅजेडी कळत गेली की मनशक्तीमध्ये ना गरीब लोकं जे आहेत आणि पैसे देऊन आलेले लोक आहेत, म्हणजे केळकर, देशपांडे, गाडगीळ, बोडस, पैसे लोकांना कसं महत्त्व आहे तिथे आणि गरीब लोकांना कसं वागवलं जातं, हे नंतर नंतर मला कळत गेल्या गोष्टी. मग ते शाननी सांगायचे की आमच्याकडे कोणी नोकर नाही बरं का, समतावाद आहे वगैरे वगैरे. नोकर नाही ना, कारण तुम्हाला गरीब साधकच नोकर म्हणून मिळालेले आहेत ना, सिम्पल. आणि हे ते इतकं प्रूव्ह झालेलं आहे की विचारूच नका, कितीतरी लोकांचे आयुष्य बरबाद केले त्या लोकांनी. तर मला आश्चर्य वाटायचं की हा माणूस आपल्या आईवडिलांची काळजी घेऊ शकत नाही, हा जगाला तत्त्वज्ञान शिकवतो. आता मनशक्तीच्या यूट्यूबवर या प्रमोद शिंदेनी व्हिडिओ टाकला आहे सुख टिकण्या दुःख. अरे बाबा, तू तुझ्या आईवडिलांची काळजी नाही घेऊ शकला, तू लोकांना काय तत्त्वज्ञान सांगणार आहे? मी जेव्हा आश्रम सोडायचं ठरवलं तर 6 ऑगस्ट 1995ला ह्या माणसांनी सगळ्यांसमोर माझी बेइज्जती केली, शितू केली. अरे बाबा, पण मी माझ्या आईची काळजी घेतली शेवटच्या काळात. माझी ताकद नसताना, मी लहान होतो, तिला पेन्शन मिळवून दिली. तिच्या वडिलांच्या, तिच्या भावाच्या छळापासून तिला वाचवायचा प्रयत्न केला. माझी ताकद पण नव्हती. तू तर मनशक्तीचा ट्रस्टी होता ना. तुझ्या वडिलांच्या औषधोपचार, तुझ्या आईला खायला प्यायला नाही, तू कशाला एवढं तत्त्वज्ञानाच्या गोष्टी करतो? तुला झेपत नाही ना, तुला वापरून घेतलेलं आहे, तुला ब्लॅकमेल केलं गेलेलं आहे. कारण तुझ्या भावाने जे काही केलं माताजीसोबत आणि बाकीच्या गोष्टीसोबत, तो ब्लॅकमेल केलेला आहे. आणि तू लोकांना काय सांगतो तत्त्वज्ञान? तुला काय लाईफचा अनुभव आहे? तू आश्रमातून बाहेरच्या जगाकडे बघतोस. बरं, जेव्हा आमच्यासोबत राहायचं प्रमोद शिंदे, हे दत्तकुटीर नावाचा जो एरिया आहे, म्हणजे आश्रमाच्या अलीकडे स्टेशनजवळ, तिथे मी राहायचो. माझ्यासोबत पुरोहित म्हणून राहायचे आणि समोर गायकवाड पतीपत्नी आणि शिंदे राहायचे. तर बायको जेव्हा यायची डोंबिवलीला मुख्याध्यापिका म्हणजे शिक्षिका होती, नंतर मुख्याध्यापिका झाली, कडाक्याचे भांडणं व्हायचे प्रमोद शिंदेचे त्याचे. रात्री रात्री जर बायको रडणं बिडणं, तिची समजूत काढणं, हेही काम मला करावं लागायचं. लहान प्रणव शिंदे, प्रणव शिंदे आता पिंपरी चिंचवडमध्ये डेंटिस्ट आहे. इतका गोड मुलगा प्रमोद शिंदेचा, एक एकुलता एक मुलगा, त्याला सांभाळणं. मग शिळं अन्न खायला ते संध्याकाळी 7 वाजता गाडीतून जेवण आणलं असायचं, रात्री 10 वाजता त्या बायकोला आवडायचं नाही. मग ती आम्हाला सांगायची की तुम्ही काहीतरी घेऊन या. मग आम्ही आपले साधक लोक तिला खाऊन आणून खाऊ द्यायचो. असा हा नालायक माणूस प्रमोद शिंदे, ज्याला आपल्या बायकोला खायला प्यायला देता आलं नाही, न्याय देता आला नाही, आपली आई गरीब आहे तिला रॉकेल देता आलं नाही, तिला अन्न देता आलं नाही, हा माणूस आता लोकांना तत्त्वज्ञानाच्या गोष्टी सांगतो, दुसऱ्यांच्या लाईफच्या चिंचड्या काढतो, दुसऱ्यांच्या बायकोच्या शिवाय घाणेरड्या गोष्टी करतो. बरं, आता पुढे असं झालं की प्रदीप देडकरनी माझ्याबद्दल प्रमोद शिंदे बाकीच्यांना सगळं सांगितलं. एकदा मी आणि प्रदीप सातारचे एक पुरोहित नावाचे साधक आहेत त्यांच्या घरी गेलो होतो. तर आणि प्रमोद शिंदे ना हा सेक्शुअली डिप्राईड माणूस आहे, म्हणजे लैंगिकदृष्ट्या त्याला सुख मिळालेलं नाही आहे. म्हणजे ही तशी भारतीय पुरुषांची शोकांतिका आहे. पण प्रमोद शिंदेची केस तुम्हाला सांगतो. स्वामीजी गेला ते सुटले ना सगळे, त्यांचे अगोदरही लफडे होतेच. पण ते काय झालं, ते सातारचे पुरोहित बाई, आणि तिला मी एकदाच भेटलो आहे, मी त्यांची जे मिस्टर पुरोहितांना भेटलेलो आहे, पण पुरोहित बाई एकदाच. आणि मी आणि प्रदीप बसलो होतो. तर मग त्या बाईने जे बॉम्ब फोडले की तुमच्या इथे जातीवाद कसा आहे, मराठा शिंदे, कोकणस्थ कोबरा ब्राह्मण आणि कराडे ब्राह्मण आणि कसे गट आहेत, आणि ते उमा नावाच्या मुलीसमोर ते प्रमोद शिंदेचे काय लफडे आहेत, तुम्ही प्रदीप देडकरला विचारा. मला आणि प्रदीपला शॉकच बसला. मी प्रदीप, आपण ही गोष्टीचा विचारच नाही केला कधी. असा हा प्रमोद शिंदे एक नंबरचा ढोंगी आणि बोगस माणूस आहे.
ह्या माणसाला, आणि हा माणूस तत्वज्ञान, क्वांटम मेकॅनिक्स, न्यूटन, आईन्स्टाईन काहीही फेकतो, असे मेंदूचे हे दाखवून वगैरे काही कळत नाही माणसाला. न्यूरोसायन्स कळत नाही, क्वांटम मेकॅनिक्स कळत नाही, फिजिक्स कळत नाही. एक नंबरचा बोगस माणूस. आणि मुळात ह्यांनी इतक्या गोष्टी पाहिल्यात आश्रमातल्या, म्हणजे मला एकदा बोलला प्रमोद शिंदे की मी इतक्या घाणेरड्या गोष्टी की विश्वास बसणार नाही. म्हणजे त्याला इतकी डार्क साईड माहिती आहे मनस्थितीची. म्हणजे हा खरं माणूस मरण्याच्या अगोदर ह्याचं सगळं रेकॉर्ड केलं पाहिजे, कारण हा एकमेव साक्षीदार आहे की मनशक्ती केंद्राच्या आतमध्ये काय घडलेलं आहे, कोणाकोणाचे काय काय लफडे, कोणी कोणी पैसे दिले, कोणी कोणी काय केलं. खरं तर त्याला आतमध्ये ना मनशक्तीबद्दल आणि म्हणजे जसा एक एक माणूस ओरडतो ना संघटनेविरुद्ध, मग त्याला स्वामीजींबद्दल मनशक्तीबद्दल भयानक राग आहे. त्याला वाटतं आपलं आयुष्य बरबाद झालं. आणि मग त्याचे चाळे चालायचे नंतर स्वामीजी गेल्यानंतर ते उमाबरोबर रूममध्ये बसायचे वगैरे वगैरे, असे सगळे चाले चालायचे त्या प्रमोद शिंदेचे. आणि पुढे मग नंतर म्हणतात लोक घटस्फोट झाला वगैरे. मला त्यात काही इंटरेस्ट नाही आहे आणि मी कोणाची घाणे काढत नाही, मला इंटरेस्ट पण नाही आहे. पण मी तुम्हाला सांगतो की ही माणसं आहेत कोण, ज्यांनी आम्हाला गुन्हेगार ठरवलं समाजात, ज्यांनी आमच्यावर हल्ले केले, ज्यांची घरं लुटली, ज्यांनी आम्हाला नैतिकदृष्ट्या गुन्हेगार ठरवलं, चारित्र्यहीन ठरवलं, आमचे चिंचण्या उडवले, आमच्या कामाच्या आमचे आमचे कपडे उतरवले समाजामध्ये. फक्त ह्यांची मी ओळख करून देतो तुम्हाला की हे लोकं आहेत कोण. हा बायकोला न्याय देऊ शकला नाही, हां, हा आईला न्याय देऊ शकला नाही, त्याच्यानंतर हा स्वतःच्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे स्वतःची लाईफ जगू शकला नाही. आणि ह्याला मत्सर फार आहे दुसऱ्यांचा, सुप्त अप्रगट महत्त्वाकांक्षा असलेला माणूस आहे. म्हणजे मनशक्तीच्या कोरमध्ये जो एक्झिक्युटिव्ह ट्रस्टी आहे प्रमोद शिंदे, हा किती फ्रॉड माणूस आहे आणि किती बोगस माणूस आहे हे शॉक बसणार आहे लोकांना ऐकून. आता अजून तर ते खूप तपशील बाहेर यायचे आहेत, ते येतील आणि मी सांगायची गरज नाही आहे, मी सांगायची गरज नाही, ते सांगणारे खूप लोक आहेत, खूप लोकांना बरबाद केलं आहे लोकांनी, ते अजून पुढे आलेले नाही आहेत. कारण यांनी राजकीय दहशत दाखवली लोकांना, आध्यात्मिक दहशत दाखवली, पण ते कधी ना कधी बाहेर येणारच ना, मी सांगायची गरज काय. आणि त्यांना ही भीती होती की मी बाहेर आणेन, मी 30 वर्ष कधी बोललो नाही या विषयावर, पण मी कधी लक्ष घातलं नाही. पण जेव्हा आमच्यावर हल्ले व्हायला लागले, आता बघा स्वामीजींच्या ज्या पूर्वाश्रमीच्या मिसेस विमलताई भिडे ज्या वृद्धाश्रमात खितपत पडल्या होत्या, तर सामनामध्ये स्वप्ना पाटकरनी बातमी छापली, तर लगेच बेइज्जती झाली म्हणून तिला आश्रमात आणलं. माझ्या बायकोचं डॉक्टर MD केलं, तिचं करिअर बरबाद केलं. अशा अनेक स्त्रियांचे आयुष्य बरबाद केलं त्या लोकांनी. म्हणजे मला सांगायचं असं आहे की हा जो प्रमोद शिंदे आहे ह्याची नीट माहिती घ्या तुम्ही, जे कोणी याच्यासोबत काम करताय. आणि आपल्या बायका मुली सांभाळा, दूर ठेवा. बाकी कोणाला त्यांनी वापरलं कसं वापरलं एक वेगळा विषय आहे. सावध राहा मनशक्ती केंद्रापासून. तिथे काय काय चालतं मी तुम्हाला सांगत जाईल एक एक गोष्टी.